पाटील साहेबाचं मतदान होतं बरोच जणांचं. तुम्हाला सांगतो, पण तिथं मी सत्तर टक्के मतदान आंतरवली सराटीत मी घेतोय आणि माझे विरोधक तिथं तीस टक्के घेतात. सात दिवस माझ्या मतदारसंघात फिरत होते ते. विशेष म्हणजे ते म्हणाल
पण येथील म्हणजे आता शरद पवारांना बारामतीत थोपून ठेवण्यात भाजपची खेळी यशस्वी ठरली. ते जर बाहेर पडले असते तर परिणाम नसता झाला.
एक लक्षात ठेवा, असं काही नाही. पवारसाहेब आदरणीय मोठे नेते आहेत, पण आता ते काय नाही कुणाला कुठं खेळून ठेवायचं. माझ्या वेळेस असंच म्हणत होते, मुंडे साहेबांनी काय केलं, महादेव जानकरला बारामती टाकून त्यांना खेळून ठेवलं. मला जर बारामती शहरानं थोडं प्रेम केलं असतं ना, तर त्यावेळेसच मी त्यांचा हे करत होतो, पराभव झाला आणि मला वेळ कमी मिळाली होती. माझं चिन्हसुद्धा लोकात गेलं नव्हतं.
चिन्हाचा विषय होता तर तुम्हाला कमळावर लढण्याचा
नाही नाही, मला कमळावर हातावर बाणावर कधीच लढायचं नाही. मेलो तरी चालेल, मी पक्ष काढलेला आहे, त्याचा माझ्याच पक्षाचा आमदार खासदार व्हायचा आहे.
राज ठाकरे.
हा, मी असलं नाही, राज ठाकरे नाही मी.